स्मर नित्यं वेदवाणी प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रा. प्र. पारनेरकर, PhD. प्रकरण 17वे, श्रध्दा म्हणजे काय? पान क्रमांक 69. अनुभवाच्या निश्चितीची निश्चिती म्हणजे श्रध्दा होय. अनुभवाच्या निश्चितीने विश्वास उत्पन्न होतो आणि विश्वासाच्या निश्चितीने श्रध्दा उत्पन्न होते. अनुकूल अनुभवासारखे येत असता विश्वास उत्पन्न होतो आणि विश्वासाबद्दल जेव्हा निस्संदेह वृत्ती निर्माण होते तेव्हा श्रध्दा उत्पन्न होते. जसं एखाद्या नव्या डॉक्टरकडे पहिल्याने आपण संदेहवृत्तीनेच जातो. लहान सहान अनेक रोगांवर औषधी घेऊन जेव्हा त्याच्या औषध योजनेचा अनेक वेळा गुण येतो तेव्हा या अनुकूल अनुभवाने त्याच्याबद्दल पहिल्याने विश्वास उत्पन्न होतो व मग मोठ्या मोठ्या रोगांसाठी आपण त्याच्याकडे पूर्वी उत्पन्न झालेल्या विश्वासामुळे जातो. ही विश्वासाची निश्चिती व्यवहारात त्या डॉक्टर संबंधीची श्रध्दा उत्पन्न झाल्याचे लक्षण होय. अथवा एखाद्या माणसाच्या चांगुलपणावर अनेक वार अनुभव आल्यावर त्या माणसावर आपला विश्वास बसतो. अशा वेळी कोणी अशी शंका घेऊ शकतो की आतापर्यंतची त्याची चांगली वागणूक ही तुमचा विश्वास संपादन करण्यासाठीच होती, तो आता तुम्हास फसविणार नाही कशावरून? अशा विकल्पानेही सदरग्रहाचा विश्वास कायम असतो. तेव्हाच त्याच्या चांगुलपणाबद्दल श्रध्दा उत्पन्न होते आणि आपण वरील शंका घेणाऱ्याचे उत्तर करतो की नाही, तसा तो नाही, अशी माझी श्रध्दा आहे. अर्थातच श्रध्दा खूळ नसून पूर्ण अनुभव आणि विचारांती प्राप्त झालेला निर्णय असतो. शुद्ध बुद्धिवादानेच प्राप्त झालेला तो निर्णय आहे. अर्थात श्रध्दा ही बुद्धिवादाच्या विरोधी नाही, तर ती त्यास पोषक आहे. या श्रद्धेवर भक्तियोग आधारलेला असल्याकारणाने भक्तिमार्ग हा बुद्धिवादाच्या विरुद्ध आहे असे म्हणणे बुद्धिहीनत्वाचे अतएव अडाणीपणाचे लक्षण होय. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.